Gaon vichar news live मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
डाॅ.राजेंद्र वाकणकर यांचे श्री साई मल्टिस्पेशालिटी हाॅस्पिटल व श्रेयश मेडिकलचे उदघाटन संपन्न. pathri येथील शिक्षण कॉलनी येथे श्री साई मल्टिस्पेशालिटी हाॅस्पिटल व श्रेयश मेडिकलचे उदघाटन बेखीय वरिष्ठ राजयोगी दशरथ भाईजी यांचे हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सदाशिव थोरातजी, रवींद्र धर्मेजी, डॉक्टर वाघ सर, त्यानंतर कोणी अनावधानानं राहिला असेल तर सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्वांची माफी मागून सर्वप्रथम मी डॉक्टर राजेंद्र वाकणकर व सौ मुक्ता वाकणकर यांना त्यांच्या नवीन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल त्या नवीन वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी त्यांना मी खूप खूप पहिले तर शुभेच्छा देते. आणि इथे आल्यानंतर मला आवर्जून एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे डॉक्टर साहेब, डॉक्टर आणि संवेदनशील ह्या दोन्ही फार वेगळ्या बाजू आहेत. मी आतापर्यंत संवेदनशील डॉक्टर पाहिले नाही. तुम्ही तुमचं जेव्हा तुम्ही मनोगत व्यक्त करत होतात तेव्हा तुम्ही मनातून बोलत होता, तुम्हाला एक कुठेतरी म्हणजे ती अश्रू तुमच्या डोळ्यामध्ये आले. तर मला डॉक्टर खरंच या युगामध्ये संवेदनशील डॉक्टर पाहणं आणि मिळणं खूप कठीण आहे. आणि म्हणून रुग्णांची सेवा या भागामध्ये उत्कृष्ट होत असेल याबद्दल काही दुमतच नाही. यापूर्वी मनोगत व्यक्त करत असताना बऱ्याच जणांनी सांगितलं की जेव्हा MS तुम्ही डिग्री घेऊन येता तेव्हा तुम्ही निश्चितच शहरी भागामध्ये प्रॅक्टिस चांगली चालते किंवा शहरी भागामधला जो पेशंट आहे तो स्वतः बाबत थोडा कॉन्शियस असतो, त्यामुळे शहरी भागामध्ये चांगली प्रॅक्टिस चालू शकते, तर शहरी भागामध्ये जास्त लोक प्रॅक्टिस करायला प्रेफर करतात. परंतु तुम्ही मला जे तुमच्या सगळ्या आता वडिलांबद्दल सांगितल्यानंतर मी बऱ्याच वर्षापूर्वी एक डॉक्टर नीतू माणकेंचं पुस्तक वाचलं होतं, हृदयस्थ नावाचं.
आज श्री साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन झाले. साई हॉस्पिटल, मी स्त्रीरोग तज्ज्ञ असल्या कारणाने स्त्रीरोगासंदर्भात सर्व काही सुविधा आपल्या इथे उपलब्ध आहेत, जसं की नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन डिलिव्हरी, पिशवीचे ऑपरेशन, गर्भपिशवी संदर्भात जेवढेही काही गाठ काढायचे असतील किंवा त्या संदर्भात काहीही ऑपरेशन असतील तर ते आपण इथे करू शकतो. काही दिवसानंतर आपण दुर्बिणीचे ऑपरेशनसुद्धा इथे करणार आहोत. कुटुंब कल्याण शस्त्रक्रियासुद्धा आपल्याकडे होते. भविष्यात आपण सरकारमान्य गर्भपात केंद्रसुद्धा चालू करणार आहेत. आणि सोनोग्राफीची सुविधा तर पहिल्यापासूनच मी देतो, तर ती पण आपल्याला इथं भेटेल. तर स्त्रीरोग संदर्भात आपल्याला दुसरीकडे पुढे जायची गरज पडणार नाही. उद्घाटन छान झालं. उद्घाटनाला ब्रह्मकुमारीचे वरिष्ठ राजयोगी भाईजी आले होते, त्यांच्या हाताने उद्घाटन झालं. साहेबाच्या हाताने उद्घाटन होतं, पण काही कारणास्तव साहेब येऊ शकले नाही. साहेबांनी काल आम्हाला भेट दिली तरी पण. आणि उद्घाटन झालं, सगळं काही चांगलं झालं. मान्यवर सांगितले तेवढे सर्व आले. उपस्थित मंडळींच्या खूप सारा शुभेच्छाचा वर्षाव केला आणि अजूनही चालूच आहे. तर एकंदरीत कार्यक्रम चांगला झाला. जेवणाची पण सोय केली होती, त्यामुळे सर्व लोकांना व्यवस्थित कार्यक्रम वाटला.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.